Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जनतेनं याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि एक परिवर्तनाची लाट आहे. जनता या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी कळा कंटाळलेली आहे. दहा वर्ष झाली कुठलाही विकास झाला नाही, फक्त त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आणि या घराणेशाहीच्या विरोधामध्ये जनतेनं परिवर्तनासाठी साथ घातलेली आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा प्रत्येक ठिकाणी मला त्या ठिकाणी मिळतोय. मग कणकवली असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल, भरभरून लोक आशीर्वाद हे संदेश पारकरच्या मशाल या चिन्हावर शिवसेना आणि महाविकास आघाडीला त्या ठिकाणी मतदान करताना दिसत आहे. देवगड तालुक्यातलं वातावरण एक एकदम अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, कारण देवगड तालुक्यामध्ये जो विकास अपेक्षित होता नितेश राणेंकडनं तो विकास होऊ शकला नाही. उलट देवगड शहराची जी नळपाणी योजना आहे, जे या जनतेला, शहरातल्या जनतेला चोवीस तास पाणी मिळणार होतं, पण जवळजवळ छप्पन कोटीची नळ योजना दहा वर्ष झाली या ठिकाणी हे करू शकले नाहीत. त्याला विरोध करण्याचं काम आमदार नितेश राणेंनी केलेलं आहे. इथले आंबा बागायतदार असतील, काजू उत्पादक असतील, भातशी शेती घेणारे शेतकरी असतील किंवा त्याचप्रमाणे मच्छीमार असतील, हे सगळे त्या ठिकाणी या सगळ्याच्या विरोध, ज्या आमदार नितेश राणेंच्या विरोधामध्ये आहे. कुठलंही असं ठळक काम जे या शेतकऱ्यांना अनुदान मिळेल, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल, शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल, असलं कुठलंही काम त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि म्हणून सगळेच घटक या जिल्ह्यातले, मग व्यापारी असतील, या जिल्ह्यातला मच्छीमार असेल, या जिल्ह्यातला शेतकरी असेल, या जिल्ह्यात जिल्ह्यातला कर्मचारी, नोकरवर्ग, मजूर असतील, हे सगळे या ठिकाणी या राज्यकर्त्यांना त्या ठिकाणी कंटाळलेले आहेत आणि यांना फक्त स्वतःचा विकास दिसतो. जो काय या सत्तेच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार केलेला आहे हा स्वतःचा स्वतः त्या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे आणि जी काही सगळी पदं आहेत ती आपल्यालाच मिळावी, आपल्या मुलांना मिळावी, आपल्या घराला मिळ घरातच मिळावी, हा सगळा त्यांचा प्रयत्न आहे. आणि हा सगळा प्रयत्न, या सगळ्या प्रयत्नाला जनता कंटाळलेली आहे. पस्तीस वर्ष यांच्या हातामध्ये जनतेने सत्ता दिली, कोणताही विकास या जिल्ह्याचा होऊ शकला नाही. तरुणांच्या हातामध्ये सुद्धा रोजगार मिळाले नाही. अनेक तरुण आज बे बेरोजगार आहेत. एक केंद्रीय मंत्री होते नारायण राणे, उद्योगमंत्री, जर त्यांनी यांची विकासाची मानसिकता असती तर या जिल्ह्यामध्ये या तरुणांच्या हातामध्ये, पाच हजार तरुणांच्या हातामध्ये हे रोजगार देऊ शकले असते, एखादा इंडस्ट्री, एखादा कारखाना, एखादा उद्योग व्यवसाय आणू शकले असते, पण तो सुद्धा ते आणू शकले नाहीत. म्हणजे सगळी सत्ता पस्तीस वर्ष मिळून सुद्धा फक्त आणि स्वतःचा आणि स्वतःचाच विकास त्या ठिकाणी केलेला आहे आणि जनतेच्या पैशाची लूट केलेली आहे, भ्रष्टाचार केलेला आहे आणि म्हणून जनता या ठिकाणी याला कंटाळलेली आहे आणि म्हणून परिवर्तनासाठी सज्ज आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये आमदार नितेश राणेंचा पराभव हा निश्चित आहे. मोठ्या मताधिक्याने ते पराभूत होतील. सगळ्या मतदारसंघामध्ये प्रचाराच्या निमित्ताने फिरलो, जनतेचे आशीर्वाद घेतले, ज्या पद्धतीने जनतेचा विश्वास मिळाला, ज्या पद्धतीने जनतेचं प्रेम मिळालं, ज्या पद्धतीनं जनतेचे आशीर्वाद मिळाले, ज्या पद्धतीने जनतेचं पाठबळ मिळालं, त्यावरून मी आपल्याला सांगतो संपूर्ण प्रत्येक तालुक्याचं जे वातावरण आहे, कणकवली असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल, सगळे मतदार हे फार मोठ्या प्रमाणामध्ये संदेश पारकरांना मशाल चिन्हावर त्या ठिकाणी मतदान करणार आहे.
प्रचारादरम्यान तुम्ही जी टॅगलाईन काढली, मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार, या टॅगलाईनची सर्वत्र चर्चा प्रचारात पाहायला मिळेल, काय सांगाल?
आणि वास्तुस्थिती आहे, जनतेला शेवटी आज जे आमदार आहेत त्यांच्या बद्दलची जे असलेलं वातावरण आहे, म्हणजे बॉडीगार्ड, त्यांच्या गाड्या, त्यांची लोकांना भेट मिळत नाही, बंगल्यावर जाऊन तासनता दिवसभर थांबावं लागतं, आमदार सहजपणे मिळू शकत नाही. पण sandesh parkar हा जनतेमध्ये सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये सातत्यानं जनतेवर त्या ठिकाणी असणारा अशा प्रकारचं एक सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल sandesh parkar यांच्याबद्दल एक मैत्रीचं नातं हे जनतेमध्ये आहे. आणि म्हणून मी जनतेला सांगतोय की एक संधी मला द्या, मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार, अशा पद्धतीचं आपण काम त्या ठिकाणी करू. आणि म्हणून प्रत्येक जनतेला वाटतं की sandesh parkar जर आमदार झाला तर कुठेतरी आपण आमदार होणार आहोत आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये एक विकास घडेल आणि एक परिवर्तन त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न हा जनतेचा या निमित्तानं आहे. ती विरुद्ध धनशक्तीचा आहे. ज्या पद्धतीनं नितेश राणेंचा पराभव निश्चित झाला, त्याच्या पद्धती ज्या पद्धतीनं त्यांनी पैसे या मतदारसंघामध्ये वाटले, जवळजवळ म्हणजे शंभर टक्के लोकांना त्या ठिकाणी पैसे वाटलेले आहेत आणि कुठेतरी पैशाच्या जोरावर, दहशत पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी ही निवडणूक आपण जिंकायला हवी अशा पद्धतीचा त्यांचे प्रयत्न आहे. अपप्रचार त्यांनी केला आहे, बदनामी त्या ठिकाणी केली आणि या सगळ्याला कुठेही जनता त्या ठिकाणी बळी पडलेली नाही. उलट सामान्य माणसाची काय ताकद आहे ही या निवडणुकीच्या निकालामध्ये कळेल, अशा प्रकारचं परिवर्तन या मतदारसंघामध्ये होणार आहे. आणि मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो, आमदार नितेश राणे हे मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामधनं पराभूत होणार आहे.